तुम्हाला यूट्यूबवरती पैसे कमवण्यासाठी अनेक व्हिडिओज मिळतील. म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ कसा अपलोड करायचं, यूट्यूबवरून आपण paise kase kamavayache, यूट्यूबवर आपण टायटल कसं लिहायचं, डिस्क्रिप्शन्स कसं लिहायचं, YT studio कसं आपण कस्टमायझेशन सेटिंग कसे करायचे, YT स्टुडिओसोबतच तुम्ही यूट्यूबच्या बाबतीत एकदम बारकाईने थंबनेल कसे बनवायचे, बॅनर कसे बनवायचे, भरपूर साऱ्या गोष्टी मिळतील. या व्यतिरिक्तसुद्धा मी तुम्हाला एक कोर्स असा फ्री दिलेला आहे की ज्याच्याद्वारे मी तुम्हाला डिटेल्समध्ये स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे की तुम्ही एक यूट्यूब चॅनल क्रिएट करा आणि तुमच्या स्वतःचं यूट्यूब चॅनल क्रिएट करून तुम्ही त्यावरती करिअर करा. तर यूट्यूब चॅनलवरून तर आपल्याला मिळतंच मिळतं, पण त्याशिवाय ब्लॉगिंग चॅनल पण आहे की जे ब्लॉगिंग म्हणजे जसं तुम्ही यूट्यूब चॅनल बनवता तसं तुम्हाला लिखाणाची आवड असेल तर तुम्ही ब्लॉग लिहायला लागा, तिथेसुद्धा इमेज बनवावं लागतात, तिथंसुद्धा तुमचे लिखाणाची स्किल चांगली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील स्किल तर तुम्ही नक्कीच जीवनामध्ये यशस्वी व्हाल. तुम्ही यूट्यूब म्हणा, ब्लॉगिंग म्हणा, याचबरोबर तुमच्याकडे कोणती एखादी स्किल डेव्हलप झाली असेल, समजा तो तुम्हाला कंटेंट रायटिंग करता येत असेल, तुम्हाला डेटा एंट्रीचं काम येत असेल, तुम्हाला टायपिंगचं जॉब येत असेल. मला परवा एक कमेंट आलं होतं की सर मराठी बांधवांना टायपिंगबद्दल माहिती सांगा. तर टायपिंग करा, टायपिंग करा आणि त्या टायपिंगच्या बाबतीत जर तुमचा कोर्स झाला असेल, स्किल झाला असेल तर बस फक्त जायचं आहे तुम्हाला freelancer वरती, तिथे जाऊन रजिस्टर करायचं आहे. ते कसं करायचं, काय करायचं, जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला देतो. अदरवाईज माझ्या freelancer चा प्लेलिस्टवरती जावा, freelancer च्या कोर्समध्ये जाऊन तुम्ही तिथं चेक करा की तिथे जाऊन आपण रजिस्टर कसं करू शकतो कोणत्याही जॉबवर. तुमच्याकडे कोणतीही स्किल असू दे, असं नाही की फक्त तुम्हाला टायपिंगचा जॉब येतो, डेटा एंट्रीचा जॉब येतो. तुमच्याकडे कोणतीही स्किल असेल तर ती स्किल्स तिथे तुम्हाला फक्त अपलोड करायची आहे आणि त्या स्किलनुसार तुम्हाला भरपूर सारे क्लायंट्स मिळतात आणि घरी बसूनसुद्धा तुम्ही पैसे कमाई करू शकता. घरी बसून पैसे कमायला भरपूर मार्ग आहेत, काही कमी मार्ग नाही आहेत, तिथे अनलिमिटेड मार्ग आहेत. फक्त तुमच्याकडे ती स्किल पाहिजे की आपण हे मार्ग कसे मिळवायचे, जॉब कसं मिळवायचं. जॉब मिळवायला अवघड काहीच नाही आहे. लाखो करोडो जॉब्स आपल्या अनेक वेबसाईटवरती अवेलेबल आहेत आणि मिळतातसुद्धा, कारण हे सर्व अर्थव्यवस्था सगळं हे जॉबवरतीच चालत असतं. आपण म्हणतो की बेरोजगार खूप वाढला आहे आणि आपल्याला जॉब मिळत नाही वगैरे, अरे वाढू दे, काही इश्यू नाही आहे. असं जर असलं असतं तर लाखोची उलाढाल, करोडोची उलाढाल होऊन इतके गुगल ॲड्सचे नेटवर्क चालले नसते आणि ॲडवर्ड्स नेटवर्क चाललात, हे सगळ्या ॲड्सवरतीच हे पैसे खेळत असतात, हे लक्षात ठेवा. आज ड्रीम इलेव्हन्स तुम्ही इतक्या मोठा गेमच्या बाबतीत तुम्ही ऐकता, तिथे करोडोची उलाढाल होते, करोडोची, आणि फक्त हे लुटले जातात पैसे गरीब लोकांकडून आणि त्याच्यावरून जे पैसे डिस्ट्रीब्यूट होतात, हे करतात, त्यावरून लाखो करोडोची कमाई होते. ही कमाई कोणी विचार करत नाही, आपल्याला काय करायचं आपण असं विचार करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही त्यातलं आत्ता उतरलात ना, त्यातलं 1% पण नाही म्हणत आहे मी तुम्हाला, फक्त 0.001% जरी तुम्ही कमवले ना तरी पण तुमचा उदरनिर्वाह निघून जाईल. हे गोष्ट लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा.
तर त्यामुळे YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs बाबतीत असे अनेक व्हिडिओज आहेत जे माझ्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत, ते तुम्ही पाहू शकता. शिवाय जर तुम्हाला एखादा ब्लॉगिंगचा कोर्स करायचा असेल तर ब्लॉगिंगच्या कोर्सची लिंकसुद्धा मी दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही करा. तुम्हाला जे काही वाटतं ते करा, पण योग्य मार्गांनीच जा, कुठल्याही अयोग्य मार्गाने नका जाऊ. कोणते व्हिडिओज डाउनलोड करा, कुठले बाबा गेम खेळा, त्याच्यावरती तुम्हाला पैसे कमायला येतात, तुम्ही पैसे टाकल्यानंतर पैसे काढता येतात, असे तर कधीच करू नका. इन्व्हेस्टमेंट करायच्या अगोदर स्वतःला विचारा की इथे मी पैसे टाकल्यानंतर खरोखरच माझा फायदा होईल की नाही होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण मी असेच टिप्स आणि ट्रिक्सवाले तुम्हाला व्हिडिओज देईनच, पण थेरॉटिकल व्हिडिओ न देता तुम्हाला प्रॅक्टिकल व्हिडिओ मी तुम्हाला सांगत जाणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.